नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सव्वीस ऑगस्ट सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम जर सिस्टम्स पाहिल्या, जे काही डिप्रेशन होतं मध्य प्रदेशवरती ते आता राजस्थानच्या दक्षिण पूर्व भागात आलेलं आहे आणि याच्या आसपास याची तीव्रता वाढून हे डीप डिप्रेशन बनले आणि त्याच्या आसपास जो काही रा राजस्थानचा भाग असेल, गुजरातचा भाग असेल, मध्य प्रदेश, महाराष्ट्राचे उत्तरेकडील भाग आहेत किंवा राज्याचे इतर ठिकाणसुद्धा या डीप डिप्रेशनमुळे वाऱ्याचा वेग काहीसा वाढण्याचा अंदाज आहे. सोबत उत्तर महाराष्ट्रात अजूनही पाऊस या सिस्टममुळे सक्रिय आहे. नवीन दुसरं जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झाले ते पश्चिम बंगालवरती आहे आणि त्याचाही प्रभाव म्हणून या ठिकाणी बंगाल उपसागराच्या उत्तर भागात पाऊस वाढला आहे आणि या डिप्रेशनचा डीप डिप्रेशनचा प्रभाव आहे, त्यामुळे गुजरात, मध्य प्रदेशचा काही भाग आणि राज्याच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर टिकून आहे. आपण जर जवळून पाहिलं सॅटेलाईट इमेजमध्ये तर नंदुरबारमध्ये अजूनही पाऊस चालूच आहे. कालपासून ते परवापासूनच काही ठिकाणी पावसाच्या पावसाची सरी या ठिकाणी सुरू झाली आणि अजूनही या ठिकाणी नॉनस्टॉप पाऊस चालू आहे. धुळ्यात, नाशिकच्या उत्तर पश्चिम भागांमध्ये बऱ्यापैकी भागांमध्ये पावसाची संततधार कायम आहे. पालघर, ठाण्याच्याही काही भागांमध्ये पाऊस सक्रिय आहे. इकडे साताऱ्याचे दक्षिणेकडील भाग, कराड च्या आसपास, पाट कडेगावच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. इकडे कोल्हापूरमध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. गोंदियाच्या भागांमध्ये, चंद त्यानंतर गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पावसाचे थोडेफार ढग आहेत किंवा इकडे अमरावतीच्या आसपाससुद्धा ढगाळलेलं हवामान आणि क्वचित कुठेतरी हलक्याच्या पाऊस सरी सक्रिय आहेत. बाकी मराठवाडा विभागात जास्त ढग नाहीत. दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागांमध्ये सुद्धा खूप जास्त पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत नाहीत. आणि ते चोवीस तासातील पावसाचा जर आपण विचार करायला गेलो तर नंदुरबार मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सक्रिय राहील. नाशिकचे घाट, नं धुळ्याचे घाटाकडीलच्या आसपासचे भाग असेल, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. पालघर, ठाणेमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. तर या ठिकाणी पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचे पूर्वेकडील भाग मुसळधार ते एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता या पट्ट्यातही कायम राहील. किनारपट्टीचा भाग असेल, मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील किनारपट्टीला. बाकी अंतर्गत भाग असेल धुळे, नाशिकचे या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. पुणे, सातारा अतिपश्चिम भागांमध्ये, सांगली अतिपश्चिम भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. तसेच गडचिरोली, गोंदिया मध्यम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर राज्याचा इतर भाग जर पाहिलं तर नगरपासून ते इकडे जळगाव, नगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे बऱ्यापैकी भाग पश्चिमेकडील हलक्याशा पाऊससरी किंवा हलक्या मध्यम पाऊससरींची शक्यता राहील. पूर्वेकडे जर असेल तशी पावसाची शक्यता, व्याप्ती, तीव्रता खूप कमी राहील. क्वचित कुठेतरीच या जो राहिलेला भाग आहे राज्याचा या ठिकाणी क्वचित कुठेतरीच थोड्याफार सरी राहतील, तर काही ठिकाणी हवामान कोरडेसुद्धा पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.